चरण संताचे. या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या सेवेसाठी घेतलेला जो अभंग आहे, गीता भागवत करते श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. गीता ज्ञानेश्वरी आपल्याला कसं जगावं हे सांगते. जगणं हा परमार्थ आहे, जगणं हाच परमार्थ आहे. कसं जगावं, कसं वागावं हे सांगणारी गीता आहे. संस्कृत गीता कळेना तुम्हाला आम्हाला, म्हणूनच ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. साक्षात पंढरीच्या पांडुरंगाचा असणारा अवतार. लोपने ज्ञान जगे हित नेन ती कोण, अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी. माऊली ज्ञानोबा साक्षात पंढरीच्या पांडुरंगाचा असणारा अवतार. यांनी संस्कृत मधली गीता आपल्याला मराठी भाषेमध्ये सांगितली. ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या, जो जो सुसविद्या आत्मरूपा देवा तोच गणेशो. नाही का? ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही देवांनी सुद्धा पूजा केली. कुणाची? गणपती बाप्पाची. आणि गणपती बाप्पा कोण आहे? तुम्ही आहात तुम्ही. ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या, जो जो सुसंवेद्या आत्मरूपा. तुम्हीच गणपती आहात. मग सुख मागता कुणाला? आ? कुणाला मागायचं? भोले बाबांनी, ब्रह्मदेवानी, विष्णुदेवानी सुख मागितलं गणपती बाप्पाला. ओम नमो ज्याद्या, हा, तो सर्वांच्या आधीचा आहे बाबा. महाराज, पैठणचे एकनाथ महाराज सांगतात, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. महाराज, याच्यासाठी याच्या पाठीमागचं कारण काय? देवाला बरं वाटावं म्हणून आला का तुम्हाला बरं वाटावं म्हणून आला? बोला बोला, आज कीर्तन बोलून झालं पाहिजे बरं का. हा, आज ह्या कार्यक्रमाचा पाया आहे, पाया. पाया कळतो का? इथं घर कुणी कुणी बांधले? वरबोट करा बरं. नका, कोणीच घर बांधलं नाही. काय झाडावर आता का काय? घराला पायात दगड कसला लागतो? धारकोरचा का आडगाठ?
तुम्ही काही बोलतच नाही, तुम्हाला मराठी कळते का? हे कीर्तनच आपलं असं आहे महाराज. पायामध्ये दगड कसा लागतो? धारकोराचा का आडगाठ? अण्णा मगर अण्णा कसा लागतो? ज्याला आकारच नाही, असं बिन आकारी येडेवाकड्या तोंडाचा, चिचकुळ्या तोंडाचा, कसा बी असू द्या, तो कुठं टाकायचा? पायात टाकायचा आणि पाया भक्कम करायचा. आणि मग त्याच्यावर काय होतं? घर होतं, त्याच्यावर मंदिर होतं. मंदिर तयार झालं आणि कळस असा झळकू लागला, कळसाला आनंद वाटला. पण पायरीचा दगड सांगतो, अरे अरे कळसा हसू नको पाहू, पायरीचा मी दगड तुझाच की भाऊ. अरे तू जरी वर झळकत असेल पण मी थोडं असं करू दे, कसं तू सुद्धा माझ्या जवळ येणार आहे महाराज. म्हणून पैठणचे एकनाथ बाबा सांगतात, अरे जीवनामध्ये याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलं विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची. माणसाची तृष्णा संपून जावा. आणि तृष्णा संपली ना काय होईल? ती अशी संपणार नाही. संपन का? एक जोडीदार होता माझा, म्हणलं महाराज मला तंबाखू सोडायची. म्हणलं का? मला इतकं व्यसन लागलंय, म्हणलं ती झोपत बी तोंडात राहतील. म्हणलं कुणीतरी उठवाय आलं की मला ठसका लागतो आणि त्याच्या तोंडावर मी थुकतो. म्हणलं तुझ्या नाही मुस्काडी थानावा, त्याला सोडून दे ना मग तंबाखू. म्हणलं कशी सोडावा? म्हणलं सोड तुझ्या मनाने. मग त्यांनी सोडायला सुरुवात केली. थोडी थोडी खाता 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 त्यांनी सोडली. सुटली असेल का? नाही नाही, त्यागच करावा लागतो. त्याग हाच परमार्थ आहे. मग तुम्ही कसला बी कशाचाही त्याग असू द्या. महाराज मी बी तंबाखू खात होतो. हा, मी तंबाखूची पुडी चुन्याची पुडी धरली आणि गुरुच्या पायावर ठेवली. म्हणलं खा तुम्ही, नाही ते फेकून द्या. सुटली ना महाराज. कुठं जाता देवाला? कुठे करता जागरण गोंधळ सत्यनारायण पूजा? सुटन का? नाही नाही. त्याग, जीवनामध्ये त्याग असावा. म्हणून एकनाथ बाबा सांगतात, अरे सद्गुरूशी शरण जा. शरण जा म्हणजे काय? अरे जो जिथपर्यंत जाऊन पोहोचला आहे, ज्याच्याकडे पाहिल्यानंतर आपली मान झुकली जाते, त्याच्या चरणाला लागा. लक्षात येते का तुमच्या? ज्याच्याकडे पाहिल्यानंतर आपली मान झुकली जाते त्याच्या चरणाला लागा. आणि एकनाथ महाराज जनार्दन स्वामींच्या चरणाला लागले. दत्तगुरुरायांचे शिष्य जनार्दन स्वामी त्यांच्या संगतीला लागले. संगत करे सज्जन को तो हो गया दो दो बात. संगतीला लागले, नवनवे सर्वस्व त्यांच्यावर टाकून दिलं. गुरुनी सांगावं आणि शिष्याने ऐकावं. एवढं समाधान वाटलं. परमार्थ म्हणजे प्रॉपर्टी नाही बरं का. इस्टेट प्रॉपर्टी म्हणजे परमार्थ नाही. लय पैसे वली अफाट, पण गोळी खाल्याशिवाय झोप येत नाही माणूस. परमार्थ हा समाधानाचा आहे. ज्याच्याजवळ समाधान आहे, ज्याच्या घरात आल्यानंतर आईच्या गालावर खळी हसलेली आणि वडिलांच्या चेहऱ्यावर समाधान, तो सर्वात मोठा श्रीमंत.